लैंगिक शिक्षण किंवा लैंगिकता शिक्षण या विषयामध्ये एक बराच वैचारिक गोंधळ आहे. पण ह्या वयामध्ये लैंगिक आकर्षण वाढायला लागतं, लिंगामध्ये उत्तेजना येते, झोपेमध्ये एक वीर्यस्खलन होतं की अनेक पालकांना असं वाटतं की आमच्या मुलांना शाळेत तुम्ही लैंगिक शिक्षण देणार म्हणजे काय, त्यांना संभोग शिकवणार का? नमस्कार, मी विवेक काशीकर. गेले पस्तीस वर्षाहून अधिक काळ मी सामाजिक परिवर्तनाच्या चळवळीत काम करत आहे. लैंगिकता शिक्षण हा माझा अभ्यासाचा विषय. या विषयावरती गेल्या काही वर्षात मी बरीच म्हणजे पाचशेहून अधिक व्याख्यानं महाराष्ट्रातल्या अनेक कॉलेजेसमध्ये आणि शाळांमध्ये दिली. जास्ती करून व्याख्यानं ही कॉलेजेसमध्ये झाली, काही प्रमाणात शाळांमध्ये झाली. या संपूर्ण वाटचालीमध्ये मला काही जे मुद्दे जाणवले, ज्या काही गोष्टी जाणवल्या त्या मला व्हिडिओच्या माध्यमातून लोकांशी शेअर कराव्याशा वाटल्या आणि विचारवेधच्या माध्यमातून आपल्याशी संवाद साधताना मला हा आनंद होत आहे. याच विचारवेधच्या माध्यमातून गेल्या काही वर्षात अनेक विचारवंतांनी, अनेक तज्ज्ञांनी लैंगिकता या विषयावर त्यांची मतं, त्यांचे विचार आपल्यासमोर मांडलेले आहेत. ते व्हिडिओ कदाचित आपण पाहिलेही असतील. तर मी सुद्धा याच विषयाच्या अनुषंगाने काही महत्त्वाचे मुद्दे आपल्यासमोर मांडणार आहे. मला असं प्रकर्षाने जाणवलं की लैंगिक शिक्षण किंवा लैंगिकता शिक्षण या विषयामध्ये एक बराच वैचारिक गोंधळ आहे. म्हणजे असं की मुळात या विषयाला लैंगिक शिक्षण म्हणायचं की लैंगिकता शिक्षण म्हणायचं, हा एक नेहमीच चर्चेला जाणारा विषय आहे. माझ्या मते लैंगिकता शिक्षण हा जास्ती योग्य शब्द आहे, कारण लैंगिक शिक्षण म्हटलं की त्यामध्ये बेसिकली शरीरविज्ञान की ज्याला ह्युमन ॲनाटॉमी म्हणतात ते जास्ती करून शिकवलं जातं आणि लैंगिकता शिक्षण ही एक व्यापक व्यापक संकल्पना आहे किंवा एक वाईड वायडर टर्म आहे असं आपण म्हणू शकतो. याच्यामध्ये माणसाचं लैंगिक वर्तन, लैंगिक विचार, माणसाची लैंगिक जडणघडण, एकूण त्याची मानसिकता अशा सगळ्या अंगाने हा विषय चर्चेला जातो आणि या संदर्भातली सामाजिक नीतिमूल्य काय आहेत तीही शिकवली जातात. या अर्थाने लैंगिकता शिक्षण हा शब्द जास्त योग्य आहे. आता या संदर्भामध्ये गोंधळाचे मुद्दे कोणकोणते आहेत ते आपण पाहूया. मला असं अनेकदा आढळलं की जेव्हा मी या कार्यक्रमाच्या अनुषंगाने शाळांशी संपर्क साधायचो तेव्हा अनेक शाळांची जी व्यवस्थापन आहेत, मॅनेजमेंट आहेत, त्यांच्या मनामध्ये एक प्रकारचा टॅबू या विषयाबद्दल जाणवायचा आणि त्यांना हा वाटायचा हा नाजूक विषय कसा शिकवायचा, शिकवायचा की नाही, असा एक संभ्रम त्यांच्या मनामध्ये मला अनेकदा जाणवायचा. यामुळे अनेक शाळा या विषयाला हात घालायलाच घाबरतात.
फार थोड्या शाळा आहेत की ज्यामध्ये लैंगिक शिक्षण हा विषय शिकवला जातो आणि ज्या शाळांमध्ये शिकवला जातो तिथल्या शिक्षकांशी चर्चा केल्यानंतरसुद्धा मला असं जाणवलं की जे काही शिकवलं जातं ते साधारणपणे असं असतं की सर्वसाधारणपणे वयात येणाऱ्या मुलींना, म्हणजे सातवी आठवी नववीतल्या मुलींना मासिक पाळी येते म्हणजे काय, त्या संदर्भात काय काळजी घ्यायची, ती का येते, कशी येते, याच त्याच्याबद्दलचे समज गैरसमज हे मुद्दे त्यांना शिकवले जातात. अर्थातच हे आवश्यक आहेत, याच्यात काही प्रश्नच नाही. पण त्याच्या जोडीला मुलग्यांना, बॉईजना जे शिकवलं जायला पाहिजे, त्यांच्याशी होणारे शारीरिक बदल आणि इतर गोष्टी, तर ते सहसा शिकवलं जात नाही असं माझ्या लक्षात आलं. आणि अगदी अपवादात्मक ठिकाणी जिथे कुठे ते शिकवलं जातं तिथेसुद्धा ते फक्त शारीरिक बदल एवढ्यापुरतंच मर्यादित असतं. म्हणजे वयात येताना मुलग्यांच्या शरीरामध्ये होणारे शारीरिक बदल, मुलग्यांची वाढणारी उंची, त्यांच्या रांगेत काखेमध्ये येणारे केस, छातीवर उगवणारे केस, दाढी मिशा इत्यादी बदल, आवाजात घोगरा होणे वगैरे ह्या गोष्टी मांडल्या जातात. पण ह्या वयामध्ये लैंगिक आकर्षण वाढायला लागतं आणि एकमेकांबद्दल आकर्षण वाटायला लागतं, लिंगामध्ये उत्तेजना येते, झोपेमध्ये एक वीर्यस्खलन होतं, ह्या गोष्टींबद्दल कुठलीही माहिती मुलांना दिली जात नाही. किंवा काही वेळेला झोपेमध्ये वीर्यस्खलन होऊन ज्याला वेट ड्रीम्स म्हणतात असे प्रकारही होतात, त्याबद्दलही कुठे मुलांना माहिती दिली जात नाही. त्याही पलीकडे जाऊन हस्तमैथून हा जो प्रकार आहे याच्याबद्दलसुद्धा शास्त्रीय माहिती दिली जाणं अतिशय गरजेचं आहे. कारण हाच एक संभ्रमावस्थेचा काळ असतो की जिथे मुलांना काहीतरी माहिती, मार्गदर्शन हवं असतं, पण ते तेवढं दिलं जात नाही असं मला जाणवलं. दुसरीकडे पालकांच्या मनामध्ये एक मोठ्या प्रमाणात गैरसमज मला आढळला की अनेक पालकांना असं वाटतं की आमच्या मुलांना शाळेत तुम्ही लैंगिक शिक्षण देणार म्हणजे काय, त्यांना संभोग शिकवणार का? तर या अशा पालकांना मला सांगावं असं वाटतं की कुठल्याही वयात येणाऱ्या मुलाला किंवा मुलीला संभोग शिकवावा लागत नाही. निसर्गातल्या प्रत्येक पशुपक्ष्याला निसर्गाने एक प्रेरणा दिलेली आहे, नैसर्गिक प्रेरणा, तशीच ती माणसालाही दिलेली आहे. त्यामुळे वयात येताना या गोष्टी कळत नकळतपणे माणसाला हळूहळू कळायला लागतात आणि निसर्ग एका वेगळ्या पद्धतीने आपल्याला हे शिकवत असतो. म्हणजे उदाहरणार्थ आपण रस्त्यावरून जात असताना कुत्रा आणि कुत्रीचं चाललेलं मैथून आपल्याला बऱ्याचदा बघायला मिळतं. ते बघताना पाचवी सहावी सातवीतली मुलंसुद्धा हसतात, गालातल्या गालात एकमेकाकडे बघतात, त्यांना हे कळतं हे काहीतरी वेगळं चाललेलं आहे. म्हणजे ह्याच्यातनं त्यांना शरीर संबंधाबद्दल कुठेतरी एक वेगळी जाणीव त्यांच्या मनामध्ये निर्माण होते. म्हणजे हे निसर्ग त्यांना शिकवतो. त्याही पुढे गेल्यानंतर आपण वेगवेगळे चित्रपट बघतो, हिंदी, मराठी, इंग्लिश किंवा हे, त्यामध्ये प्रेमकथा असते, हिरो हिरोईनचं प्रेम असतं, हिरो हिरोईन एकमेकाला मिठ्या मारतात, चुंबन घेतात, एखादा हॉट बेडसीन दाखवलेला असतो. या सगळ्यातनं तरुण मुला मुलींना सेक्स म्हणजे काय, शरीर संबंध म्हणजे काय हे कळायला लागतं. आणि आता तर काय इंटरनेटवरनं पोर्नोग्राफीचा खजिना एवढा सगळ्यांसाठी उभा उघडा झालेला आहे की खुल्लेआम सगळ्या प्रकारचे व्हिडिओ त्याच्यावरनं दाखवले जातात, स्त्री पुरुष संबंध अतिशय विकृत पद्धतीने ते दाखवले जातात. त्यामुळे त्याच्यातनं जसं काही माहिती मिळते त्याचबरोबर अशास्त्रीय माहिती देखील मुलांपर्यंत बरीच पोचते, चुकीच्या गोष्टी पोचत आहेत. तर तिथेही कुठेतरी धोक्याची मुलामुलींना जाणीव करून देणं हे अतिशय गरजेचं आहे असं मला वाटतं. त्याच्यानंतर गेल्या माझ्या पस्तीस वर्षाच्या वाटचालीत मला असं प्रकर्षाने जाणवलं की ज्या परिवर्तन चळवळीत मी काम करतो आहे त्या ठिकाणीसुद्धा हा शिबिरातनं विषय मांडला जातो, परंतु तिथेसुद्धा मांडला जाताना हा विषय काहीसा एकांगी पद्धतीने मांडला जातो. म्हणजे असं होतं की धर्म, संस्कृती, रूढी, परंपरा यामध्ये शेकडो हजारो वर्ष स्त्रियांना दिलं गेलेलं दुय्यम स्थान, त्यांच्यावर झालेला अन्याय, त्यांना त्यांच्यावर लादली गेलेली बंधनं याविषयी निश्चितपणे मांडलं जातं, ते आवश्यकच आहे. पण ॲट the same time हे जे आकर्षण आहे मा माणसाला हे नैसर्गिक आहे आणि त्या आकर्षणाकडे बघण्याचा दृष्टिकोन कसा असायला हवा याबद्दल जे सांगितलं जायला हवं त्याबद्दल सांगितलं जात नाही. म्हणजे पुरुषांना वाटणारं आकर्षण हे प्रामुख्याने बॉडी ओरिएंटेड अट्रॅक्शन आहे आणि त्याच्यामागे जे एक नैसर्गिक फॅक्टर्स आहेत, ज्याच्यामध्ये फिजिओलॉजिकल फॅक्टर आहे, सायकोलॉजिकल फॅक्टर आहे, जेनेटिक फॅक्टर आहे, बायोलॉजिकल एक फॅक्टर किंवा ॲस्पेक्ट आहे, याबद्दल कधी चर्चा मला होताना दिसली नाही. हा एक महत्त्वाचा भाग या ठिकाणी लक्षात घ्यायला पाहिजे. चळवळीमध्ये आणखी काही विषय नक्कीच मांडले जातात. त्याच्यामध्ये जोडीदाराची निवड करताना प्रत्येकाने आपलं आत्मपरीक्षण केलं पाहिजे. म्हणजे आपण जेव्हा जोडीदार म्हणतो की मला जोडीदार प्रेमळ पाहिजे, समजूतदार पाहिजे, मनमिळाऊ पाहिजे, तेव्हा हे सगळे गुण आपल्यात आहेत की नाही हे तपासून बघितले पाहिजेत. हे निश्चितच शिकवलं जातं. त्याच्या जोडीला प्रत्येक व्यक्तीमध्ये संयम, समजूतदारपणा, एकमेकाला समजून घेण्याची वृत्ती, तडजोड करण्याची वृत्ती हे गुण असायला हवेत, हे निश्चितपणे सांगितलं जातं. पण ॲट the same time ज्या सुखी सहजीवनासाठी हे आवश्यक आहे त्या सहजीवनामध्ये असलेला एक महत्त्वाचा घटक म्हणजे स्त्री पुरुषातले लैंगिक संबंध. याच्यामध्ये येणारे जे प्रॉब्लेम्स आहेत, म्हणजे उदाहरणार्थ सेक्शुअल डिससॅटिस्फॅक्शन, ज्याला आपण लैंगिक असमाधान म्हणूया, सेक्शुअल डिप्रायव्हेशन किंवा सेक्शुअल स्टार्वेशन ज्याला लैंगिक उपासमार म्हणता येईल, आणि सेक्शुअल हॅरॅसमेंट ज्याला लैंगिक छळ असं म्हणता येईल, याच्याबद्दल जी माहिती दिली जाणं आवश्यक आहे त्याच्याबद्दल फारशी चर्चा होताना दिसत नाही. आणि एस्पेशली लैंगिक हॅरेस सेक्शुअल हॅरॅसमेंटच्या बाबतीमध्ये मला असं सांगायचं आहे की गेल्या काही वर्षात म्हणजे एस्पेशली इंटरनेटवरती हा पोर्नोग्राफीचा उदय झाल्यापासून वैवाहिक जीवनामध्ये स्त्रियांना मुखमैथून किंवा ओरल सेक्स करायला लावण्याचं प्रमाण फार मोठ्या प्रमाणावर वाढलेलं आहे आणि त्या संदर्भात स्त्रियांकडनं तक्रारी येतात आणि डिव्होर्सकडे जाण्याचं प्रमाणही वाढलेलं आहे. माझ्या माहितीतले एक मनोविकार तज्ज्ञ आहेत, त्यांच्याशी माझी चर्चा जेव्हा झाली तेव्हा त्यांनी आम्हाला सांगितलं की अनेक स्त्रियांना हा प्रकार आवडत नाही आणि त्यांना नवऱ्याकडनं तो जबरदस्तीने करायला लावला जातो आणि त्यासाठी मग त्या काउन्सिलिंगला येतात किंवा डिव्होर्सपर्यंत ही केस जाते. त्यामुळे हा जो मुद्दा आहे तर हाही विषय मांडला जाणं अतिशय आवश्यक आहे. परंतु या विषयावरती फारशी चर्चा शिबिरांना होताना दिसत नाही. तर हा मला एक त्याच्यामधला ड्रॉबॅक जाणवला. दुसरा एक महत्त्वाचा विषयाकडे मला लक्ष वेधायचं आहे की चळवळीत काम करताना स्त्रिया आणि अंधश्रद्धा हा एक विषय आवर्जून मांडला जातो. त्याच्यामध्ये स्त्रिया या अंधश्रद्धेला कशा बळी पडतात, तर स्त्रियांवर लादली गेलेली बंधनं, दुय्यमत्व, झालेले संस्कार, अज्ञान, अंधश्रद्धा ह्यामुळे स्त्रिया अशा घातक प्रथांना बळी पडतात किंवा बुवा, बाबा, मांत्रिक यांच्या प्रलोभनाला बळी पडून त्यांच्याकडनं शोषण त्यांचं केलं जातं, हे सांगितलं जातं आहे. हे योग्यच आहे, पण हे झालं माझ्या मते अर्धसत्य. ह्याही पलीकडे जाऊन स्त्री पुरुष सम लैंगिक संबंधांमध्ये जो जसा पुरुषाला ऑर्गॅझम मिळतो तसा स्त्रियांना पण ऑर्गॅझम हवा असतो की त्यांना तो मिळणं आवश्यक असतं. तर तो मिळतो की नाही हे अनेक पुरुषांकडनं पाहिलं जात नाही किंवा अनेक पुरुष त्याबद्दल अनभिज्ञ असतात किंवा त्याला फिकीरच नसते त्याची की माझं सॅटिस्फॅक्शन झालं, संपला विषय. बाईला म्हणजे माझ्या पत्नीला, अर्धांगिनीला सॅटिस्फॅक्शन मिळत आहे की नाही याचा विचार करण्याची गरज अनेक पुरुषांना भासत नाही. तर त्यामुळे अनेक स्त्रियांच्या मधामध्येही सेक्शुअल डिससॅटिस्फॅक्शनची किंवा एक त्याच्यापासून वंचित राहिल्याची भावना असते. आणि मग अशी एखादी स्त्री कळत नकळतपणे एखाद्या बुवाच्या बाबाच्या प्रलोभनाला बळी पडू शकते आणि मग त्या बुवाचं समाजामध्ये अर्च असलेलं वर्चस्व, तर प्रतिष्ठा यामुळे तिचं ते वर्षानुवर्ष लैंगिक शोषण होत राहतं आणि तिलाही ते सुरक्षित एक आवरण मिळालेलं असतं. त्यामुळे ते वर्षानुवर्ष ह्या गोष्टी होत राहतात. तर हा जो विषय आहे म्हणजे सेक्शुअल डिससॅटिस्फॅक्शन वगैरे हा जो विषय आहे हा सुद्धा कुठेतरी मांडला जाणं चळवळीच्या माध्यमातून लोकांपर्यंत हे अतिशय आवश्यक आहे. म्हणजे मला आठवत आहे श्याम मानवांची जी पुस्तकं सुरुवातीला चळवळीत प्रकाशित झाली होती त्यामध्ये बुवाबाजी बळी स्त्रियांचा हे जे पुस्तक होतं त्यामध्ये त्यांनी या मुद्द्याला हात घातला होता. तर हा जो मुद्दा आहे याच्यावरती सुद्धा प्रलोभन होणं अतिशय गरजेचं आहे. तर एकूण या विषयाचा सारांश किंवा करताना समारोप करताना मला असं जाणवतं की हा विषय खूप व्यापक आहे. याच्यामध्ये अनेक मुद्दे आहेत की जे वेगवेगळ्या अँगलमधनं मांडले जातात. मी जसं आज मी तुमच्यासमोर हा विचारवेधच्या माध्यमातून व्हिडिओ करतोय तसे यापूर्वीसुद्धा विचारवेधच्या माध्यमातून अनेक व्हिडिओ केले गेलेले आहेत. अनेक डॉक्टरांनी, अनेक तज्ज्ञांनी त्याविषयी मांडले गेलेले आहेत. म्हणजे खूप अँगल्स त्याच्यामध्ये आहेत. तसे हे जे अँगल्स मला जाणवले, हे जे मुद्दे मला जाणवले, हे गेल्या काही वर्षात कुठेही मांडले जाताना दिसत नव्हते, म्हणून मला ते आपल्यासमोर निश्चितपणे मांडावेसे वाटले.
की कसं आहे की हे आकर्षण हे नैसर्गिक आहे आणि ह्या आकर्षणाला संयमाच्या आणि संस्कारांच्या चौकटीत बसवणं हे आपल्यासमोरचं एक मोठं आव्हान आहे. म्हणजे आपण समाजाची वाटचाल होताना किंवा संस्कृतीची वाटचाल होताना स्त्री पुरुष संबंधांमध्ये वेगवेगळी नाती आपण स्वीकारली. म्हणजे स्त्रीला आपण वेगवेगळ्या भूमिकेमध्ये बघतो, आई, मावशी, काकी, मामी, ना आजी या ह्याच्यामध्ये बघतो, किंवा व्यावसायिक क्षेत्रामध्ये ऑफिसर, इंजिनियर, वकील, डॉक्टर अशा वेगवेगळ्या भूमिकांमध्ये आपण तिला स्वीकारतो. तर हे आणि ह्याकडे सगळ्याकडे आपण आदराने पाहावं अशी आपली अपेक्षा असते, जी योग्यच आहे. परंतु ही झाली आपल्या वाटचालीत स्वीकारलेली आपण नाती किंवा ही जी पोझिशन्स ज्या आहेत त्या. परंतु निसर्गाच्या पातळीवर दोनच नाती आहेत, नर आणि मादी. नराला मादीबद्दल, मादीला नराबद्दल आकर्षण आहे आणि हे आकर्षण नीट समजावून घेतल्याशिवाय हा विषय आपल्याला पुढे नेता येणार नाही. त्यामुळे एकूणच हा विषय मांडताना अतिशय व्यापक अंगाने मांडण्याची गरज आहे. पहिली गोष्ट माझ्या मते शाळा कॉलेजच्या पातळीवर लैंगिकता शिक्षण हे सक्तीचं व्हायला हवं, जे अजूनही कुठे होताना दिसत नाही. फार तुरळकपणे काही शाळा याच्यामध्ये भाग घेताना दिसतात. अनेक शाळांना अजूनही तो टॅबू जाणवतो. आणि कॉलेजेसमध्ये मात्र मला तरी स्वतःला खूप चांगला रिस्पॉन्स मिळाला आणि मी भरपूर व्याख्यानातनं लोकांशी, मुलांशी संवाद साधू शकलो. तर हा विषय सक्तीचा होणं गरजेचं आहे. पण गेल्या द काही दशकात असं जाणवलं की बहुतांशी राजकीय पक्ष हे त्या बाबतीत फार उदासीन आहेत, कोणीही हा विषय लावून धरताना दिसत नाही. त्यासाठी आपल्यासारख्या सुशिक्षित लोकांनी, ज्याला आपण सिव्हिल सोसायटी म्हणतो, अशा लोकांनी हा दबाव राजकीय पक्षांवरती वाढवायला हवा की जेणेकरून लैंगिकता शिक्षण हे शाळा कॉलेजमध्ये सक्तीचं केलं जाईल. आणि त्याच्या जोडीला एखाद्याच्या हातनं लैंगिक गैरवर्तन घडलं, म्हणजे कुणाची छेडछाड झाली, विनयभंग झाला आणि त्याला शिक्षा भोगायची त्याच्यावरती वेळ आली, तर त्याचं तुरुंगात गेल्यानंतरचं त्याला आयुष्य कसं भोगावं लागतं हे त्या मुलाला कळलं पाहिजे. या संदर्भातले व्हिडिओ म्हणजे तुरुंगातलं आयुष्य कसं असतं, तो स्वतंत्रपणे एक बाहेर आयुष्य जगतो तेव्हा कसं स्वच्छंदी एक मोकळं जीवन जगत असतो, पण जर उद्या तुरुंगात जायची वेळ आली तर त्याला कसं एक वेगळ्या आयुष्याला बंदिस्त वातावरणात राहावं लागेल वर्षानुवर्ष, हे त्याला जेव्हा गंभीरपणे कळेल, त्याचं गांभीर्य कळेल, तेव्हा कदाचित त्याला तो एक त्याचा धाक निर्माण होईल. त्यामुळे हेही वातावरण अशा व्हिडिओच्या माध्यमातून, म्हणजे अशा टी व्हीवरती वेगवेगळ्या मालिका असतात ज्याच्यामध्ये कोठ्या अशा स्टोरी बनवलेल्या असतात, तर तसं काही दाखवता आलं तर त्याचा निश्चितपणे समाजावरती चांगला परिणाम होईल आणि ह्याच्यातून आपण हे सगळं निश्चितपणे चांगलं करू शकू असं मला वाटतं. हा झाला माझा आजचा पहिला व्हिडिओ. या याच्यानंतर चार अजून व्हिडिओच्या माध्यमातून माझा आपल्याशी संवाद साधण्याचा इरादा आहे, ज्याच्यामध्ये बलात्कार, भ्रम आणि वास्तव अशा एका विषयातनं मी आपल्याशी काही मुद्दे मांडणार आहे. त्याच्यानंतर तिसरा माझा विषय आहे स्वातंत्र्य तरीही. म्हणजे मला असं जाणवतं की स्वातंत्र्य आणि स्वैराचार या संकल्पनांमध्ये बराच गोंधळ केला जातोय किंवा ह्या संकल्पना नीट समजलेल्याच नाहीत लोकांना, त्याचा चुकीचा किंवा सोयीस्कर अर्थ घेतला जातोय. त्यामुळे याही संकल्पना समजावून घेणं आवश्यक आहे. त्याच्यानंतर पोर्नोग्राफी एक विकृती हा एक विषय मला मांडायचा आहे, ज्याच्यामध्ये पोर्नोग्राफीच्या मुळे किती गैरसमज होतात, किती अनेक चुकीच्या गोष्टी घडत आहेत, तर ते सुद्धा मांडणं अतिशय आवश्यक आहे. आणि त्याच्यानंतर जो विषय मी कॉलेजमध्ये मांडला तो म्हणजे नातेमैत्रीचे, ज्याच्यामध्ये बॉयफ्रेंड गर्लफ्रेंड रिलेशनशिप, एकतर्फी प्रेम याच्यातून निर्माण होणारी गुंतागुंत, वैफल्य, आत्महत्या, व्यसनाधीनता या मुद्द्यावर सुद्धा मला आपल्याशी संवाद साधायचा आहे. तर हे माझे या संदर्भातले पुढचे चार व्हिडिओज असणार आहे, तर त्याच्यामध्ये आपण पुन्हा भेटूच. धन्यवाद.